देशाच्या काय किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात काय, कधी कोणता नेता वादाच्या भोवऱ्यात सापडेल आणि कोणत्या मंत्र्याची राजीनाम्याची मागणी केली जाईल हे आपण कोणीच सांगू शकत नाही. संसदेचं हिवाळी अधिवेशन आत्ता सुरू आहे आणि अधिवेशनात संविधानाच्या चर्चेदरम्यान केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी एक वक्तव्य केलं आणि त्या वक्तव्यामुळे ते आत्ता वादाच्या भोवऱ्यात सापडलेत. इतके वादाच्या भोवऱ्यात सापडलेत की त्यांच्या राजीनाम्याची मागणी आत्ता केली जाते. म्हणजे संसदेतच नाही तर इकडे महाराष्ट्राच्या हिवाळी अधिवेशनात सुद्धा त्याचे पडसाद पाहायला मिळत आहेत. आता ते नेमकं काय म्हणाले हे समजून आपल्याला आधी घ्यावं लागेल. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. भारताच्या संविधानाचा आता अमृत महोत्सव सुरू आहे आणि त्यानिमित्ताने हिवाळी अधिवेशनात लोकसभा आणि राज्यसभेत संविधानावरती चर्चा होत आहेत. सत्ताधारी आणि विरोधक दोघंही या चर्चेत सामील आहेत. पंतप्रधान narendra modi ते अगदी rahul गांधींपर्यंत सगळ्या नेत्यांची भाषणं सध्या सुरू आहेत. मंगळवारी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी एक भाषण केलं. तब्बल दीड तास हे भाषण झालं. या भाषणादरम्यान amit शहांनी rahul गांधींवर कडाडून टीका केली. राजकीय मंचावर संविधानाची प्रत घेऊन जाण्यावर सुद्धा त्यांनी यावेळी टीका केली. आणि या भाषणादरम्यान dr. Babasaheb ambedkar यांनी पहिल्या मंत्रिमंडळात असताना राजीनामा दिला होता त्याचा सुद्धा उल्लेख केला. आपल्या भाषणादरम्यान ते असं म्हणाले की देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या मंत्रिमंडळात असताना dr. Babasaheb ambedkar यांनी राजीनामा का दिला? अनुसूचित जाती जमातींना जी वागणूक मिळत होती त्याबद्दल dr. Babasaheb ambedkar हे congressवर नाराज होते आणि सातत्याने त्यांची नाराजी त्यांनी बोलून दाखवली होती. त्याचबरोबर सरकारचं परराष्ट्र धोरण, कलम तीनशे सत्तर याबाबत सुद्धा ते असहमत होते. dr. Babasaheb आंबेडकरांना जी वचनं दिली होती त्याची पूर्तता न झाल्याने dr. Babasaheb आंबेडकरांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला असं amit shah म्हणाले. त्यामुळे फक्त मतांसाठी तुम्ही dr. Babasaheb आंबेडकरांचं नाव घेता, बाकी तुम्ही त्यांना विरोध करता, हे कितपत योग्य आहे असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केला. त्यामुळे dr. Babasaheb आंबेडकरांचं नाव तुम्ही शंभर वेळा जरी घेतलं तरी त्यांच्याविषयी तुमच्या मनात काय आहे हे स्पष्टच आहे असं म्हटल्यानंतर त्यांनी एक वाक्य वापरलं. असं म्हणत असतानाच ते म्हणाले की आजकाल आंबेडकर आंबेडकर असं म्हणण्याची फॅशन आहे. इतकं नाव जर तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला स्वर्गात जागा मिळाली असती असं amit shah म्हणाले आणि तिथेच ते टीकेचे धनी झाले.
आत्ता जर आपण पाहिलं तर congress नेत्यांनी हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो घेऊन निदर्शनं केली, अमित शहांवर टीकेची झोड उठवली, त्यांच्या राजीनाम्याची मागणी आत्ता केली जाते. आता या सगळ्यामध्ये भाजपने सुद्धा सावध पवित्रा घेतलाय. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून सगळेच ज्येष्ठ नेते आता अमित शहांची पाठराखण करताना दिसताय. अमित शहा यांचा अर्धाच व्हिडिओ पोस्ट करून जनतेत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप भाजपने सुद्धा केला. अमित शहांच्या भाषणाचा पूर्ण व्हिडिओ पोस्ट करत नेहरू आंबेडकरांबद्दल काय म्हणाले होते याबाबत अमित शहांनी काँग्रेसला आरसा दाखवला असं सुद्धा भाजपने म्हटलंय. भाजपचे I T सेलचे प्रमुख अमित मालवीय यांनी सुद्धा व्हिडिओ पोस्ट करत काँग्रेसवर टीका केली आहे. अमित शहा आपल्या भाषणात असं सुद्धा म्हणाले की ज्यावेळेस एकोणीसशे एकावन्न बावन्नला निवडणूक झाली होती त्या निवडणुकीत काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी विशेष प्रयत्न घेतले होते. काँग्रेसने आपल्या नेत्यांना भारतरत्न दिले, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यापासून वंचित ठेवलं. काँग्रेसने देशामध्ये पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांची स्मारकं बांधली, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एकही स्मारक बांधलं नाही. ज्यावेळी पंतप्रधान narendra modi सत्तेत आले तेव्हा नागपूरच्या दीक्षाभूमीचा विकास सुरू झाला आणि एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधराला संविधान दिन हा घोषित करण्यात आला. आता भाजपने सुद्धा अमित शहा यांची पाठराखण करायला सुरुवात केली आहे. जेव्हा आरोप प्रत्यारोप सुरू झाले, काँग्रेसचा विरोध वाढताना दिसला, तेव्हा अमित शहा यांनी सुद्धा आता एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या परिषदेतून पंधरा महत्त्वाचे मुद्दे त्यांनी जनतेसमोर ठेवलेत. आता ते मुद्दे काय आहेत हे एकदा बघूया. पहिला मुद्दा आहे, काँग्रेसने पुन्हा एकदा त्यांची जुनी पद्धत वापरली. त्यांनी गोष्टींचा विपर्यास करून आणि सत्याला खोट्याचा पोशाख करून समाजात संभ्रम निर्माण करण्याचा खोडसाळ प्रयत्न केला. दुसरा मुद्दा, संसदेमध्ये चर्चा होत होती त्यावेळी काँग्रेसनं बाबासाहेब आंबेडकरांचा कशा पद्धतीनं सर्व शक्तीनं विरोध केला हे सिद्ध झालं. बाबासाहेबांच्या निधनानंतरही काँग्रेसनं त्यांना डावलण्याचा प्रयत्न केला. संविधान सभेचं काम पूर्ण झाल्यानंतर निवडणुका झाल्या. एकोणीसशे एकावन्न बावन्न आणि एकोणीसशे चोपन्न साली झालेल्या दोन निवडणुकीत बाबासाहेबांना हरवण्याची कोणतीही कसर काँग्रेसने सोडली नाही. ती मैत्रीपूर्ण निवडणूक होती. त्यानंतरही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पराभव कसा होईल हे काँग्रेसनं निश्चित केलं. भारतरत्न पुरस्कारांच्या बाबतीतही तेच घडलं. congress नेत्यांनी स्वतःलाच भारतरत्न दिले. पंडित नेहरूंनी एकोणीसशे पंचावन्न साली स्वतःला भारतरत्न दिला. इंदिराजींना एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारतरत्न दिला. एकोणीसशे नव्वद साली बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळाला. त्यावेळी केंद्रात काँग्रेसचं सरकार नव्हतं, ते भाजपनं पाठिंबा दिलेलं सरकार होतं. एकोणीसशे नव्वद सालापर्यंत बाबासाहेबांना भारतरत्न पुरस्कार मिळू नये यासाठी congress पक्षाकडून प्रयत्न करण्यात आले.
इतकंच नाही तर बाबासाहेबांची शंभरावी जयंती साजरी करण्यात सुद्धा काँग्रेसने मनाई केली. नेहरूजींचा आंबेडकरांबाबतचा द्वेष जगजाहीर आहे. पंडितजींच्या लेटर्स टू चीफ मिनिस्टर या पुस्तकात त्याचा उल्लेख आहे. congress पक्षाच्या कार्यकाळात बाबासाहेब आंबेडकरांचं कोणतंही स्मारक झालं नाही. दुसरे पक्ष सत्तेमध्ये आले तेव्हा त्यांनी स्मारक बनवलं. पीएम मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपा सरकारनं बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मरणार्थ पंचतीर्थ विकसित केले. मला congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना सांगायचंय की तुम्ही काँग्रेसच्या या नापाक प्रयत्नांना पाठिंबा द्यायला नको होता. rahul gandhi यांच्या दबावात तुम्ही यामध्ये सहभागी झाला याचं मला खूप दुःख आहे. भाजपा सर्व कायदेशीर पर्यायांचा विचार करणार. संसदेत आणि संसदेच्या बाहेर जी कारवाई केली जाऊ शकते त्या सर्व शक्यतांवर विचार केला जाईल. या पंधरा मुद्द्यांमधून अमित शहांनी काँग्रेसला प्रत्युत्तर दिलंय. इकडे महाराष्ट्रात सुद्धा नाना पटोलेंनी भाजपवर चांगलीच टीका केली आहे. भाजपचं चरित्र यामुळे समोर आलं असं त्यांनी म्हटलंय. तर uddhav thackeray थेट रामदास आठवले आता आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देणार का असा सवाल सुद्धा उपस्थित केला. महाराष्ट्रात mahayuti सत्तेत असलेले ajit pawar आणि eknath shinde यावर काय बोलणार असा सुद्धा सवाल त्यांनी केलाय. ठिकठिकाणी आता अमित शहांविरोधात निदर्शनं केली जात आहेत, जोरदार घोषणाबाजी केली जातीये. म्हणजे संपूर्ण तऱ्हेने आता अमित शहांना आणि भाजपला चक्रव्यूहात अडकवण्याचा प्रयत्न काँग्रेसने केलाय. म्हणजे काँग्रेसची ही खरं म्हणजे खूप जुनी परंपरा आहे. एखाद्या महापुरुषाबद्दल स्वतःच आधी काहीतरी बोलायचं, नंतर विरोधकांवर तेच अस्त्र म्हणून वापरायचं, ही काँग्रेसची जुनी परंपरा. पण आत्ता जर विचार केला तर अमित शाह जे बोलले ते चूक का बरोबर यामध्ये पडण्यापेक्षा महापुरुषांच्या वक्तव्याबद्दल राजकारण करणं हे कितपत योग्य आहे, मग ते सत्ताधारी असो किंवा विरोधक असो. सातत्याने राजकारणामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरून राजकारण पेटताना आत्ता आपल्याला दिसतंय. यांच्यावरून राजकारण करण्यापेक्षा त्यांची जी शिकवण आहे, त्यांचे जे विचार आहे ते अंमलात कसे आणता येतील याचा विचार करणं आत्ता गरजेचं आहे. आता यावरून पुढे राजकारण काय वळण घेईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच महत्त्वाच्या आणि इंटरेस्टिंग विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.